विधानसभा निवडणूक निकालापासून आता बीड जिल्ह्यातील भाजपच्या दोन नेत्यांमध्ये चांगलाच गलतीगुरा रंगलाय. Pankaja Munde यंदाच्या निवडणुकीत माझी मदत न करता अपक्ष उमेदवार भीमराव धांडे यांना सहकार्य केल्याचा आरोप आमदार धस यांनी केलाय. त्यानंतर आता Pankaja Munde यांनी मला आष्टी मतदारसंघावर अधिकचं प्रेम करावं लागेल असं म्हणत अप्रत्यक्षरित्या सुरेश धस यांना आव्हान दिले. या पार्श्वभूमीवर धस यांनी प्रतिक्रिया देत Pankaja Munde यांच्यावर पलटवार केलाय. निवडणुकीतील भाजपचा एकच मतदारसंघ होता, आता आष्टी कसा काय Pankaja मुंडेंचा मतदारसंघ झाला असा खोचक सवाल धसांनी विचारलाय. पाहूयात अधिक काय म्हणाले.
बीड तर माझाच आहे. बीडमध्ये आता आष्टीत जास्त प्रेम करावं लागेल मला. आता काय ते परळी तिकडे राष्ट्रवादीला गेला, आता हे भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे, तर मला जर जास्त काकांवर प्रेम करावं लागेल काय? हा, तर सारखं मला यावं लागेल. चालेल ना? देताल ना भाकरी भाजी काही? हा, फक्त धिंगाणा करू नका, काम करू द्या.
Pankaja Munde यांनी आज वक्तव्य केलं भाषणामध्ये, परळीवरती आपलं आष्टीवरती विशेष प्रेम करणार आहे आणि आष्टीमधल्या प्रत्येक कामावरती लक्ष ठेवणार आहे.
त्यांनी खूप प्रेम प्रेम केलंय आमच्यावरती, आष्टी मतदारसंघावरती गेल्या इलेक्शनमध्ये. आणि आज तुम्ही टीव्हीवाले असतील तर माझी विनंती आहे, ते व्हिज्युअल जरा सगळ्या मतदारसंघात फिरवा. ते त्यांचं ज्यांच्यावरती प्रेम असेल तेच लोक तिथं हजर असतील. हा, शिट्टीवाले आणखी घड्याळावाले यांच्यावरती प्रेम करावं. भाजपच्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर प्रेम करायला मी काफी आहे. त्यांनी तिकडं प्रेम करू नये अशा प्रकारची माझी विनंती.
बावनकुळे यांच्या बंगल्यावर आपली एका व्यक्तीसोबत भेट झाली होती, त्यानंतर आपली जी हे आहे झाला विषय झाला परळी.
त्या त्या असे
हे विषय झाला डबल काय?
अण्णा ताई असं म्हणाले की तो भाजपचा अं, मतदारसंघ आहे आणि त्यामुळे मला त्याकडे जास्त लक्ष द्यावं लागेल.
हो, भाजपचाच आहे, जास्तीचे लक्ष द्या, आमची काही हरकत नाही. परंतु तुमचा मूळ मतदारसंघ आहे तिकडे जास्त लक्ष द्या. तिथलं सगळंच हायजॅक झालंय, तिकडे बघा मला.
राष्ट्रवादीचे प्रवक्ते.
राष्ट्रवादीचा मतदारसंघ म्हणले परळी, आता भाजपचा मतदारसंघ आष्टी आहे.
नाही, आष्टी भाजपचा आत्ता मतदारसंघ झाला. इलेक्शनमध्ये त्या म्हणल्या होत्या की केज ही माझी एकच सीट आहे, हे तुमच्या ध्यानात आहे ना? मग आता भाजपचा मतदारसंघ कसं काय झाला? ते ज्या बोलतात ना त्याच्यावरती त्यांनी ठाम राहावं. इलेक्शनच्या कालावधीमध्ये भाजपचा त्यांचा एकच मतदारसंघ होता. त्या स्वतःचं स्टेटमेंट आहे त्यांचं. तुमच्याजवळ असलं तर रिवाइंड करून टाका, नसलं तर मी देऊ का तुम्हाला उपलब्ध करून? पण मला वाटतं मी उपलब्ध करून द्यायची गरज नाही, ते तुमच्याकडे आहे. तर त्या इलेक्शनमध्ये म्हणल्या होत्या की केज हा एकच सीट आहे ना माझ्या वाट्याची. मग आता भाजपचा मतदारसंघ कसं काय झाला? इलेक्शनमध्ये भाजप गंधर्व विवाह मतदारसंघ होता आणि आता पवित्र विवाह कसा झाला?